नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे. याविषयी तालुका निहाय यादी आपण घेऊन आलेलो आहोत. कोणत्या तालुक्यामध्ये कधी पैसे मिळणार याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आज आपण जाणून घेणार आहोत. जवळजवळ वीस मिनिटाचा हा व्हिडिओ आहे आणि जवळजवळ बऱ्याच तालुक्यांची माहिती यामध्ये दिलेली आहे. आम्ही प्रत्येक तालुक्यांशी संपर्क साधला आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत आणि खरी माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर आता बघूया कोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला पैसे मिळणार आहे. परंतु जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आपल्या तालुक्यामध्ये किती तारखेला पैसे मिळणार आहे तर संपूर्ण वीस मिनिटाचा व्हिडिओ नक्की पहा, अन्यथा तुमचा तालुका राहील आणि तुम्ही परत कमेंट करून विचारता की सर माझ्या तालुक्यात कधी येणार आहे आणि तालुक्याचं नाव लगेचच कमेंट करता. तर कृपया असं करू नका, कारण आम्हाला व्हिडिओ बनवायला प्रत्येक तालुक्याची माहिती प्राप्त करायला बराच वेळ जातो आणि त्यामुळे तुम्हाला एकाच एक प्रश्नाचे उत्तर वारंवार देणे आमच्याकडून शक्य होत नाही. त्याचबरोबर आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये शासन निर्णय कधी येणार तसेच पगारवाढ कधी होणार याविषयीची देखील माहिती सांगितलेली आहे, संभाव्य शक्यता सांगितलेली आहे. म्हणजेच जी माहिती आमच्यापर्यंत प्राप्त होते ती लवकरात लवकर माहिती तुमच्यापर्यंत कशी येईल याच्याबद्दल आम्ही प्रयत्न करत असतो. आजचा व्हिडिओ आपण तालुक्यांच्या माहितीचा व्हिडिओ आहे आणि या आधीच्या महिन्याचा म्हणजे जे ऑगस्ट महिना आता चालू आहे तर या ऑगस्ट महिन्यामध्ये किती तारखेला पैसे येईल कोणत्या तालुक्यामध्ये याविषयीची सर्वात आधी माहिती आपण जी आहे तर ती पंचवीस जुलैपासूनच देणं सुरू केलेली होती आणि पंचवीस जुलैला आपली पहिली यादी जाहीर झालेली होती. आज वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते सप्टेंबर महिन्याची तारीख जी आहे तर ती आपण सांगणार आहोत, तसेच कोणत्या तालुक्यात किती तारखेला अनुदान येणार आहे याविषयीची देखील अधिकृत माहिती जी आहे तर ती आपण सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, वीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मला वाटतंय की बराच वेळ झालेला आहे, आता आपण व्हिडिओला सुरू करूया, म्हणजेच तालुक्यांच्या यादीला जे आहे तर ती आता सुरुवात करायला काहीही हरकत नाही.
तर बघा, आजचा पहिला तालुका आहे अंबड तालुका, ज्या तालुक्याला एक तारखेपासून अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावरती सात तारखेपर्यंत जे आहे तर ते पैसे येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. बदनापूर तालुक्याला दोन तारखेपासून जी आहे तर ती प्रक्रिया राबवली जाणार आहे. जवळजवळ नऊ तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे बदनापूर. त्यानंतर भोकरदन, भोकरदन तालुक्याची देखील माहिती समोर आलेली आहे. या तालुक्याला देखील सहा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाईल आणि याची प्रक्रिया जी आहे तर ती चार तारखेला सुरू केली जाणार आहे, अशी माहिती भोकरदन तालुका स्तरावरून आपल्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. तसेच गण काय म्हणतात पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे घनसावंगी. घनसावंगी तालुक्याची माहिती पुढे येते आहे. या तालुक्याला तीन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत दोन दिवसामध्ये संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा करण्याची प्रक्रिया जी आहे तर ती पूर्ण केली जाणार आहे, अशी माहिती प्राप्त होती आहे. त्यानंतर जाफराबाद तालुक्याला सहा तारखेला लाभ मिळेल. त्यानंतर जालना पूर्व आणि पश्चिम जालना तालुक्याला जे आहे तर ते नऊ तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे आणि ही प्रक्रिया सहा तारखेला म्हणजे सहा सप्टेंबरपासून सुरू केली जाणार आहे, अशी माहिती जालना प्रशासन विभागाकडून प्राप्त झालेली आहे. त्यानंतर महा माढा तालुका आहे. माढा तालुक्याची देखील माहिती पुढे येते आहे की दहा तारखेपर्यंत पैसे येणार आहे. परतूर, परतूर या तालुक्यात जालना विभागातील महत्त्वाचा तालुका आहे परतूर. या विभागामध्ये नऊ तारखेपर्यंत प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे आणि कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती कधी पैसे येईल याचा काहीही अंदाज सांगितला गेला नाही. ठीक आहे, त्यामुळे ल नऊ तारखेपर्यंत परतूर तालुक्याची माहिती समोर येते की नऊ तारखेपर्यंत सर्व लोकांना लाभ मिळेल, परंतु कोणत्या लोकांना किती तारखेला लाभ मिळेल याची माहिती काही ल, ल, त्या तालुक्याने दिलेली नाही. ठीक आहे, आता पुढील तालुक्याची आपण माहिती पाहूया, जो धाराशिव तालुका आहे. तर धाराशिव तालुक्याला सहा तारखेला जे आहे तर ते अनुदान मिळणार आहे अशी माहिती प्राप्त होती आहे. एक ते सहा या तारखेदरम्यान धाराशिव तालुक्यातील अनुदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. भूम तालुका आहे, भूम तालुक्याला तीन ते चार दिवसामध्ये अनुदान वाटप केले जाईल, परंतु ही प्रक्रिया एकोणतीस तारखेपासून सुरू होणार आहे. एकोणतीस ऑगस्टपासून प्रक्रिया सुरू होणार आहे आणि तीन ते चार दिवसामध्ये पुढील अनुदान मिळेल अशी माहिती जी आहे तर ती भूम या विभागाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे कळंब तालुका, धाराशिव विभागातील कळंब या तालुक्यातील लाभार्थ्यांना अकरा तारखेनंतर पैसे मिळेल. अत्यंत दुःखद घटना आपण म्हणू शकतो की अकरा तारखेपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागू शकते. बऱ्याच लोकांची डी बी टी इथे बाकी आहे अशी माहिती प्राथमिक स्तरावर सध्या प्राप्त झाली आहे कळंब ता धाराशिवमधून. तर कोण आहे कळंब धाराशिवमधून, त्यांनी पटापट कमेंट करायचे आणि आपल्याला सांगायचं आहे की तुमची डी बी टी झालेली आहे की नाही. लोहारा तालुक्याला पाच तारखेला पैसे येऊन जाईल. त्यानंतर उस उमरगाव उमरगा उमरगा तालुका आहे, याला देखील सहा तारखेला पैसे येण्याची दाट शक्यता आहे शक्यता आहे निश्चित तारीख उमरगाची नाही. त्यानंतर प काय परांडा तालुका आहे, याला देखील सहा तारखेला पैसे येणार आहेत. तुळजापूर तालुक्याला नऊ तारखेपर्यंत लाभ जो आहे तर तो सर्व लाभार्थ्यांना मिळेल अशी माहिती समोर येते आहे. वाशी तालुक्याला सात तारखेला लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. तर बघा, ज्या ज्या तालुक्यांची एक्झॅक्टली माहिती प्राप्त झाली त्याची आम्ही सांगतोय. ज्या तालुक्याने जी माहिती आम्हाला दिली ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ठीक आहे, आता पुढील तालुके पाहूया, ते देखील अत्यंत महत्त्वाचे तालुके आहे आणि अशा तालुक्यातून बरीच आपली नेहमीच श्रोता आहेत. तर यामध्ये पाहूया, पुढील तालुका आहे अमगाव तालुका. अमगाव असा उच्चार माझ्याकडून होतोय. तर या तालुक्याला बघा दहा तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर अर्जुनी मोरगाव या तालुक्याची देखील माहिती पुढे येते आहे. सर्व लाभार्थ्यांना बघा, अर्जुनी मोरगावमधील सर्व लाभार्थ्यांना बारा सप्टेंबर अत्यंत पुढची तारीख जारी झालेली आहे. त्या तालुक्याने आम्हाला सांगितलं की बारा सप्टेंबरपर्यंत तुम्ही लाभार्थ्यांना सांगा की तुम्ही वाट बघा, तर बारा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील. त्यानंतर देवरी तालुका आहे, देवरी तालुक्याला देखील आठ ते नऊ सप्टेंबरपर्यंत लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. त्यानंतर गोंदिया, गोंदिया पूर्व व गोंदिया पश्चिम या दोन्ही विभागामध्ये बघा, गोंदिया पूर्व व गोंदिया पश्चिम या दोन्ही विभागामध्ये सात ते अकरा सप्टेंबर दरम्यान ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर या दोन ते चार दिवसांमध्ये किती तारखेला देखील तुम्हाला पैसे येऊ शकेल, म्हणजे सात तारखेपासून सुरू होईल तर अकरा तारखेपर्यंत तुम्हाला सर्वांना पैसे येऊन जातील. त्यानंतर सडक अर्जुनी, सडक अर्जुनी तार तालुक्याची माहिती पुढे येते आहे की सहा तारखेपासून नऊ तारखेपर्यंत तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जे आहे तर ते वितरण केले जाणार आहे. त्यानंतर त्यानंतर सेलुकासा जो तालुका आहे तर या तालुक्याला देखील अकरा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्याची प्रक्रिया पूर्ण होणार आहे अशी माहिती आमच्यापर्यंत प्राप्त होते आहे. त्यानंतर तिरोरा तालुका आहे, तिरोरा तालुक्याची माहिती प्राप्त होते आहे की चार तारखेपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा होणार आहे. आता चार ते दहा तारीख जवळजवळ येऊ शकेल, परंतु लास्टची तारीख तिरोरा तालुक्याची दिलेली नाही आहे आणि एवढ्या गोंदिया विभागातील एवढ्याच तालुक्याची माहिती सध्या आपल्याकडे प्राप्त आहे. जर तुम्ही गोंदिया तालुक्यातून किंवा गोंदिया जिल्ह्यातून असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण बरेच लाभार्थी गोंदिया जिल्ह्यातून आपले आहेत. चला पुढील तालुका आणि जिल्ह्याची माहिती पाहूया, जी देखील अत्यंत महत्त्वाची आहे.
पुढील विभाग आहे सर्वात मोठा महाराष्ट्रातील जिल्हा असलेला अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर विभाग, ज्यामध्ये अकोले तालुक्याला सहा ते आठ तारखेदरम्यान सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती दोन दिवसात पूर्णपणे प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर जामखेड तालुक्यामध्ये चार तारखेपासून ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. कर्जत तालुक्याला एकोणतीस ऑगस्टपासूनच ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. काही लोकांची एन पी सी आयला खाते लिंक नसल्यामुळे ही प्रक्रिया आठ तारखेपर्यंत एकोणतीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबरच्या दरम्यान ही संपूर्ण प्रक्रिया कर्जत अहिल्यानगर विभागात ही राबवली जाणार आहे. कोपरगाव तालुका आहे, याला देखील सहा तारखेला पैसे येऊन जातील, होऊ शकेल एक दोन दिवस इकडे तिकडे होईल. नगर नगर शहर तसेच नगर ग्रामीण म्हणजे नगरच्या आसपासची गावं यांना सात तारखेला लाभ जो आहे तर तो मिळून जाईल. जर नाही मिळाला तर दहा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळेल. नेवासा तालुक्याची माहिती पुढे येते आहे एक ते नऊ तारीख या दरम्यान म्हणजे आठ दिवसांचा एक आठवडा आहे आणि त्या आठवड्यामध्ये सर्व लाभार्थ्यांना पैसे येऊन जातील. एक ते नऊ तारखेच्या दरम्यान सर्व लाभार्थ्यांना पैसे येऊन जाणार आहे. त्यानंतर पारनेर तालुक्याची माहिती पुढे येते आहे की पारनेर तालुक्याने आम्हाला सांगितलं की आम्ही एक्झॅक्टली डेट सांगू शकणार नाही, जेव्हा आमची प्रक्रिया पूर्ण होईल तेव्हा आमच्या लाभार्थ्यांना लाभ मिळेल. तर पारनेर तालुक्याची माहिती काही पुढे आलेली नाही, त्यांनी डेट काही सांगितलेली नाही. परंतु नगर जिल्ह्यातील इतर तालुक्यांना सहा ते सात तारखेला पैसे मिळण्याची शक्यता आहे, तर त्यांना देखील मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे पुढील तालुका आहे पाथर्डी तालुका. पाथर्डी या विभागाला देखील आठ तारखेदरम्यान पैसे मिळणार आहे. आठ ते नऊ तारखेला लास्टमध्ये पैसे यांना मिळून जातील. राहाता तालुका आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका, तर राहातामधून जर आपण असाल तर आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तीन ते सहा या तीन दिवसादरम्यान ही प्रक्रिया राबवली जाणार आहे व सात तारखेला प्रक्रिया झाल्यानंतर सर्वांना सात तारखेला जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. तर प्रक्रिया कशी आहे तर N P C I linking तसेच डिटेल अपडेट करण्याची प्रक्रिया तीन दिवस राबवली जाणार आहे. राहाता तालुक्याचा मी डिटेल सांगतोय. राहुरी तालुक्याला सहा तारखेला पैसे येऊन जाईल याची माहिती त्यांनी दिलेली आहे. संगमनेर तालुक्याला आठ तारखेला पैसे येईल याची माहिती देखील आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. शेवगाव तालुक्याची माहिती सरकारने दिलेली नाही किंवा त्या तालुक्यातून आपल्याला मिळालेली नाही. श्रीगोंदा तालुका आहे ज्याला सात तारखेला पैसे येण्याची शक्यता आहे. त्यानंतर श्रीरामपूर हा देखील अत्यंत एक महत्त्वाचा तालुका आहे आणि या तालुक्याला देखील आता नऊ तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित केले जाणार आहे अशी माहिती श्रीरामपूर तालुक्यातून मिळालेली आहे. आता पुढील तालुक्याची आपण माहिती पाहूया, ती देखील अत्यंत महत्त्वाची आहेत, ज्यामध्ये पुढील तालुक्याचा समावेश आहे आर्णी तालुक्याचा समावेश आहे ज्याला आठ तारखेला पैसे मिळेल. कॉटन सिटी अशा यवतमाळ विभागातील तालुक्यांची यादी आता आपण पाहतोय. आर्णी तालुक्याला आठ तारीख दिलेली आहे. बाबुळगाव बाबुळगाव तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगा, तर तुम्हाला सहा तारखेला लाभ मिळून जाईल. तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, तुम्हाला सहा तारखेला लाभ जो आहे तर तो येणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. दारव्हा तालुक्यामधून बरीच श्रोता आहे, तर दारव्हा तालुक्याला आठ ते नऊ तारीख लागेल पैसे यायला, तर अशी माहिती प्राप्त झालेली आहे. दिग्रस दिग्रस तालुक्याची देखील माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. चार ते बारा तारीख, बघा आठ दिवस तुम्हाला लागेल. चार ते बारा तारखेच्या दरम्यान कधी पण तुम्हाला लाभ येऊ शकतो. तर चार ते बारा तारीख या दरम्यान तुम्ही बँक अकाउंट वारंवार चेक करत राहा आवश्यकता असल्यास, अन्यथा तुम्हाला बारा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना पैसे येतील. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे घाटंजी तालुका. घाटंजी तालुक्याला सहा तारखेला लाभ जो आहे तर तो मिळून जाईल, त्यामुळे घाटंजी तालुक्यातील लाभार्थ्यांनी काहीही चिंता करण्याचं कारण नाही. कळंब तालुका आहे यवतमाळ विभागातील, यवतमाळच्या जवळ असलेला हा तालुका आहे आणि या तालुक्याला जे आहे तर ते नऊ ते दहा या दोन दिवसामध्ये लाभ मिळणार आहे अशी माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. केळापूर तालुका, ज्याला पांढरकवडा या नावाने ओळखलं जातं, पांढरकवडा हा तालुका आहे, तर या तालुक्याला जे आहे तर ते सहा ते सात व आठ या तीन सहा सात आठ या तीन दिवसामध्ये पैसे येतील अशी माहिती पांढरकवडा विभागाकडून आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. आम्ही त्यांच्याकडे ही माहिती मागवली होती आणि त्या अंतर्गत आपल्याकडे ही माहिती प्राप्त झालेली आहे. महागाव तालुका आहे, महागाव तालुक्याला देखील लवकरात लवकर लाभ मिळेल. अठ्ठावीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर या बारा सॉरी या दहा दिवसांमध्ये आठ ते दहा दिवसांमध्ये ही प्रक्रिया राबवली जाणार, तर सात सप्टेंबरपर्यंत तुम्हाला लाभ मिळून जाईल. ठीक आहे, एन पी सी आयचा प्रॉब्लेम आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे बऱ्याच लाभार्थ्यांचा. पुढील तालुका आहे नेर तालुका. या तालुक्यामध्ये देखील आठ तारखेपर्यंत अनुदान जे आहे तर ते मिळून जाणार आहे. नेर तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करायची आहे, तर आठ तारखेपर्यंत लाभार्थ्यांना अनुदान मिळून जाईल. पुढील तालुका आहे पुसद तालुका, याची माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली नाही आहे. त्यानंतर राळेगाव तालुक्याला जे आहे तर ते नऊ तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. सहा सात आठ नऊ या चार दिवसात राळेगाव या विभागातील सर्व तालुक्यांना लाभ जो आहे तर तो सरकारकडून दिला जाणार आहे. तालुका स्तराकडून ही माहिती प्राप्त झालेली आहे. उमरखेड तालुक्याची माहिती अद्याप आपल्याकडे मिळालेली नाही आहे. वणी तालुक्याला सात तारखेला पैसे येऊन जातील, तर वणी तालुक्यातील लाभार्थ्यांनी चिंता करण्याचं काहीही कारण नाही. झरी जामणी या तालुक्याची माहिती पुढे येते आहे, तर झरी जामणी या तालुक्याला जे आहे तर ते अकरा तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आम्ही पैसे वितरण करू अशी माहिती तालुका स्तरावरून झरी जामणी तालुका स्तरावरून आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. यवतमाळ शहर व यवतमाळ ग्रामीण याची देखील माहिती प्राप्त झालेली आहे. यवतमाळ शहर आणि ग्रामीणमध्ये नऊ तारखेच्या आत सर्व लाभार्थ्यांना पैसे येतील, तर नऊ तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा. जी लोक यवतमाळ शहर आणि यवतमाळ ग्रामीण या विभागातून आहेत अशा लोकांसाठी. ठीक आहे, आता पुढील तालुक्यांची यादी पाहूया. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील काही पालघर विभागातील तालुक्यांची माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे, ज्यामध्ये डहाणू डहाणू तालुक्याला आठ तारीख जी आहे तर ती आपल्याकडे मिळालेली आहे. डहाणू तालुक्याला आठ तारखेपर्यंत लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर जावट जावर जो तालुका आहे, जावर तालुका म्हणतो त्याला अजून त्याची माहिती प्राप्त झालेली नाही. त्याचं नाव देखील मला एक्झॅक्टली घेता येत नाही आहे आणि दुर्दैवाने त्याची माहिती देखील प्राप्त झालेली नाही. त्यानंतर पुढील जो तालुका आहे मोखाडा, मोखाडा तालुका याची देखील माहिती प्राप्त झालेली आहे. तर सहा तारखेला लाभ जो आहे तर तो तुम्हाला मिळून जाणार आहे. पालघर पूर्व, पालघर पश्चिम या विभागाला आठ तारखेपर्यंत लाभ जो आहे तर तो येऊन जाईल. तर आपण पालघरमधून असाल तर चिंता करू नका. त्यानंतर तलसारी तलसारी जो तालुका आहे तर या तालुक्याला नऊ तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तुम्हाला नऊ तारखेला पैसे येतील. वसई वसई तालुक्याची माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. सहा ते आठ या दोन दिवसादरम्यान वसई विरार या विभागातील व वसईशी संबंधित जे जे गावं आहेत या सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर किरणगाड किरणगर किरमगड हा जो तालुका आहे तर याला देखील पैसे मिळणार आहे आणि याची तारीख दहा तारीख इथे मिळालेली आहे की दहा तारखेपर्यंत आम्ही सर्व लाभार्थ्यांना पैसे वितरित करू. वाढा वाढा तालुका आहे जिथे बोलणारा कावळा आहे अशा अशा तालुक्याला जे आहे तर ते अकरा तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे. तर ही माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. आता पुढील देखील तालुके पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे, ज्या तालुक्यांची माहिती आता आपण पाहूया. जर आपला तालुका यामध्ये आला नसेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून निश्चितच तुमच्या तालुक्याचं नाव देखील इथे येण्याची आता दाट शक्यता आहे. तर बघा, पुढील जो तालुका आहे तो आहे अंबरनाथ. तर अंबरनाथ तालुक्याला सहा ते दहा या चार दिवसामध्ये कधीही पैसे येण्याची शक्यता आहे. म्हणजे शंभर टक्के सहा ते दहा, दहा तारखेच्या नंतर तुम्हाला पैसे येणार नाही. त्यानंतर पुढील जो तालुका आहे भिवंडी तालुका, याला चार ते आठ या चार दिवसादरम्यान कधी पण पैसे येऊ शकतात. ठीक आहे, चार ते आठ तारखेदरम्यान तुमचे ट्रान्झॅक्शन केले जाणार आहे. कल्याण तालुक्यातील काही लाभार्थ्यांची डी बी टी बाकी असल्यामुळे इथे तीन तारखेपासून प्रक्रिया राबवली जाणार आहे. तीन ते पाच दरम्यान जे आहे तर ते डी बी टी ऑनलाईन करण्याचं काम जे आहे तर ते राबवलं जाणार आहे आणि पाच तारखेनंतर पैसे तुम्हाला येतील. त्यानंतर मुरबाड तालुक्याची माहिती आपल्या पुढे येते आहे. मुरबाड तालुक्याला सात सप्टेंबरला सर्व लाभार्थ्यांना ला-, अनुदान मिळून जाईल अशी माहिती त्यांच्याकडून मिळालेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे शहापूर, शहापूर तालुक्याला देखील आता काही प्रमाणावरती सात तारखेला लाभ मिळेल, काही प्रमाणावरती आठ ते दहा तारखेपर्यंत लाभ मिळेल. ठाणे पूर्व व ठाणे पश्चिम तसेच ठाणे विभागातील सर्व जसं की डोंबिवली आहे, त्यानंतर कळवा, मुंब्रा, दिवा ही जी सिटीज आहे या सर्व शहरांना जे आहे तर ते सहा ते अकरा या पाच दिवसादरम्यान सर्व लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो दिला जाणार आहे. तर आपण यापैकी कुठल्या विभागातून आहात ते नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर उल्हासनगर या तालुक्याची माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही, परंतु प्राथमिक माहिती अशी समोर येते की चार तारखेपासून काही लोकांची डिटेल्स अपडेट करणं चालू होणार आहे आणि त्यानंतर अपडेट झाल्यानंतर लगेचच पैसे मिळेल, पण तारीख इथे जारी झालेली नाही. होऊ शकेल की वीस तारीख किंवा पुढच्या महिन्यात देखील अनुदान येऊ शकेल येऊ शकेल. अद्याप पूर्ण माहिती मिळालेली नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला खोटी माहिती सांगणार नाही. पुढील तालुके पाहूया. जवळजवळ वर्धा या विभागातील, वर्धा विदर्भातील एक विभाग आहे आणि त्या विभागातील तालुक्यांची माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. आता ते आपण पाहूया, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्णी तालुका, आर्वी तालुका आहे. तर आर्वी तालुक्याला आठ तारखेला लाभ मिळून जाईल अशी माहिती मिळते आहे. आष्टी तालुका आहे, तर आष्टी तालुक्याला देखील जे आहे तर ते चार ते सात या तीन दिवसामध्ये लाभ मिळणार आहे अशी माहिती आष्टी विभागाकडून प्राप्त झालेली आहे. देवली देवली तालुका आहे, हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि या विभागामध्ये सात तारखेला लाभ जो आहे तर तो मिळून जाणार आहे. हिंगणघाट हिंगणघाट विभागामध्ये चार ते आठ तारखेदरम्यान कधी पण पैसे येण्याची शक्यता आहे. याची तारीख किती तारखेला येईल याची जारी झालेली नाही. चार ते आठ या चार दिवसात येऊन जाईल. त्यानंतर करंजा कारंजा तालुका आहे. कारंजा तालुक्याची माहिती सरकारने देण्यास नकार दिलेला आहे, म्हणजे जे प्रशासन विभाग आहे तर त्यांनी माहिती दिलेली नाही आहे. त्यानंतर समुद्रपूर या तालुक्याची माहिती प्राप्त झालेली आहे. यांना नऊ तारखे नऊ ते दहा या दोन दिवसात पैसे येतील. बऱ्याच लाभार्थ्यांचे डिटेल्स अपडेट करणे बाकी आहे, त्यामुळे नऊ ते दहा या दोन दिवसात समुद्रपूरला पैसे येतील. सेलू तालुका आहे, सेलू तालुक्याला आठ तारखेला अनुदान मिळून जाईल, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही. वर्धा पूर्व व वर्धा पश्चिम या विभागामध्ये देखील अनुदान लवकरात लवकर जमा केले जाणार आहे, परंतु तारीख किती आहे हे जारी झालेलं नाही आणि काही लोकांचे डिटेल्स बाकी आहे. तर ही होती आजची माहिती. उर्वरित सर्व तालुक्यांची माहिती आम्ही तालुका स्तरावर किंवा प्रशासनाशी संपर्क करून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.